जागतिक योग दिनाचे औचित्य साधून नॅब संचलित स्वामी विवेकानंद प्रशाला एम I D C Solapur येथे भारतीय योग साधना केंद्र नवी दिल्ली सोलापूर शाखेच्या वतीने वीस जून दोन हजार पंचवीस व एकवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत योग शिबिराचे आयोजन प्रशालेमध्ये करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन प्रशालेचे मुख्याध्यापक डॉक्टर हनुमंत नारायणकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये योग शिक्षिका राजेश्वरी कोंगारी, संगीता गुंडू यांनी मार्गदर्शन केले. योग शिक्षिका यांनी योगासनाचे विविध प्रकार, प्राणायाम, सूर्यनमस्कार, हास्य मुद्रा, वेगवेगळी आसने आदी प्रकार घेतले. याप्रसंगी डॉक्टर नारायणकर यांनी आजच्या दिवसाचे महत्त्व, योगामुळे होणारे फायदे याविषयी आपल्या मनोगतात सांगितले. याप्रसंगी प्रशालेतील सहशिक्षक Saptale sir, Koli sir, Shinde sir, Hingmire madam, Nilangekar madam, Rathod sir, Rautrao Gambhire मामा आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सुभाष माने यांनी केले.
गोलार्ध आहे, त्यातला उत्तर गोलार्धातला जो भाग आहे त्या उत्तर गोलार्धामध्ये दोन हजार पंधरा पहिला आंतरराष्ट्रीय जागतिक योग दिन या जगामध्ये साजरा.
कारण योगा दिवस आहे, आपण सगळे मिळून साजरा करू. शांत, आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. शांत, आपला पूर्ण श्वास बाहेर सोडा. काहीच आवाज नाहीये. अजून एकदा. श्वास घ्यायचंय, श्वास सोडताना ओंकार म्हणायचंय. शांत, मन शांत. आपले दोन्ही हात चोळा एकमेकांवर. आसनाला नमस्कार करा आणि जागेवर उभे राहा. हात आपल्या खांद्याच्या सरळ रेषेत, हात वर खाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नऊ, दहा. बस. अंगठा अंदर, आपला अंगठा आहे ना तो आत घ्यायचे, आपल्या तळ हाताला लागायला पाहिजे. ताणायचे आपले बोट ताणून ना हाताला दोन्ही जुळून करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. उलट्या दिशेने आपल्याकडे हात सरळ. तीन, चार, पाच. चला, त्याचे कोपरे मोडायचे. सात, आठ, नऊ, दहा. बाजूला. एक, दोन, दोन, तीन, चार, पाच.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.